राणी कशी काय आली काय माहीत. जाऊ दे, काही नांदी लागायला पुरत नाही. आपच राजाची विचारता येते मग. सविता वहिनी आणा ना लवकर. आता हिलेच काय करायला देऊ मी. मी स्वयंपाक करू लागतो, मी स्वयंपाक करू लागतो. वा रे वा बाई, आई आले नाही अजून. आणा लवकर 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 कामं करू लागतो मग मी. हा हा राणी आली आली. सविता वहिनी तुम्ही मला माफ केलंच नाही अजून, म्हणून तुम्ही मला कामं करू द्यायला मागं पुढे पाहून राहिले. I am sorry वहिनी. नाही नाही असं काही नाही राणी. आता आपले काम आपल्याला भारी नसतात ना, आपले काम आपल्याला करावंच लागतात. राहू दे वहिनी, मी चालली घरी. तुम्हाला चांगलं नाही वाटलं मी तुमच्या घरी आली तर. राहू दे, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, चालली मी. आराम कर म्हणत बी नाही थांब म्हणून. करा सविता वहिनी तुम्ही स्वयंपाक, चला येतो मी. राणी राणी थांब थांब राणी. जमलं, मला वाटलं सविता तू थांबवशील मला. सविता वहिनी आण आण, मी करू लागतो लवकर. घे हे वांगे घे, मी कणिक भिजवतो. वांगे कुरडे पापड वडे भजी नाही करत काय तुम्ही अग्नी घासाले? सगळं करतो मी, फक्त हे वांगे कापा. हे राजाजीच्या आवडीचे आहेत, राजाजीला कढी नाही आवडत म्हणून त्याच्या आवडीची भाजी आहे. ठीक आहे वहिनी, राहणार दे. आता काय सविता कशी मजा येते ती. मला नाही पटलं सविताचं. नेहमी सविता स्वयंपाक करते, एवढं मोठं दसरा दिवाळी कोणत्याच गोष्टीले कोणाला बोलवत नाही. आणि आता हे अखर पकाले राणीले बोलावलं. तिला माहित आहे ना राणी पहिले आपली दुश्मनी नाही म्हणून. मी बी स्वयंपाकच करून राहिली ती ना, मी काय झोपत थोडी होती काही. पण नाही, सविताने हे बरोबर नाही केलं. मला अजिबात नाही पटलं सविताचं. मला सांगते मी अजून कोणाला बोलावलं असतं, हातीबाई धरायले या राणीला काय बोलावलं असतं. हम्म, सुना दे मन वाटेन तेच करतात. सविता आणि सविता काय करावं लागते तर. सविता जाऊ दे, मी काही जात नाही स्वयंपाक खोलीत, दोघी जणी करत असतील. आली आली. आई काय झालं? अन्न म्हटलं करू लागतो काही, किती करशील? आई राहू दे तुम्ही आराम करा, राणी मी करून राहिली. करू नाही का मग मी काही? नाही आई राहू दे तुम्ही, लेकर राहिले पा, लेकर बेडरूम मध्ये बसेल आहेत. ठीक आहे, सांगते अजून मान वर करून राणी मी करतो. आई जाते आता, आईला आता संध्याकाळीच विचारीन राणीला कोण बोलावलं तुम्ही म्हणून. आपण दोघीच स्वयंपाक करत होतो आई अखर पकाचा. जाते आता, आता स्वयंपाक पाण्याच्या मनात काही विचारपूस करत नाही.
जाते आता रिंकूलाच फोन करतो आता, आता टाइम आहे तर. हॅलो रिंकू, कुठे आहे रिंकू?
आई मी घरीच आहे, पूजापाठ करू राहिली ना, अखरपकाची तयारी करू राहिली आई. सासू सासऱ्याला जेवण करायसाठी स्वयंपाक झाला आत्ताच.
रिंकू तब्येत चांगली आहे?
हा बाई सगळं बरोबर आहे.
ठीक आहे मग, त्याच्यासाठी केला आता.
ठीक आहे ठीक आहे.
चिंतेचे बाबाही नाही आली अजून, कुठे गेले तर? अग्निकाश टाक्यापर्यंत आले पाहिजेत घरी.
आई झाला का स्वयंपाक?
राजे कुठे गेलता रे तू?
काही नाही आई, आलो मी चौकातून. काय झालं?
का रे सवितानं म्हणते राणीला बोलावलं. हा रे की तू बोलावलं?
काय म्हटलं आई? राणी आपल्या घरी? कोण सांगितलं तुले?
कोणत्या बोलावलं काय? खरं खरं सांग.
आई मी मॅट झालो काय? राणीला आपल्या घरी बोलावी. राणीचं तर आपल्या घरी अजिबात येणं बंद झालं. कोण?
जाऊन पाय स्वयंपाक खोलीत जाऊन पाय, सविताने बोलावलं म्हणे.
अरे बापरे, मॅट डॉक्टरची राणी कायले झाली? मला तिनं म्हटलं पण मला खोटं वाटलं, फोनच कटला. राणी काय केलं तू?
राजा जा ना, कोण थांबला?
हा बाई चाललो.
मला नाही बरं वाटलं, आज राणी घरापर्यंत पोहोचली पण सवितानं तिने स्वयंपाक नव्हता करू द्या लागत, हे पटलं नाही मला सविताचं.
राणी हे काय होय? राणी तू घरी खाली आली?
राजा
सविता वहिनीला मदत करायसाठी आली ना मी. जा तुम्ही बसा, संपत आला स्वयंपाक आता. सविता वहिनीला सांगितलं मी, तुम्ही पूजा पाठ करा, मी आणतोच नैवेद्य काढून. जा लवकर बसा सर्वजण, ताट आणतो मी वाळून.
का रे राजा काय झालं?
काही नाही आई, चल मग डोकं दुखून राहिलं. राजा जेवण नाही केलं ना सकाळपासून, म्हणून डोकं दुखून राहिलं. शांता काकू बसा तुम्ही बी, आणतोच मी ताट वाळून. सविता वहिनी पूजा करू राहिली, तुम्ही पहिले पानं वाळून द्या, आलीच मी सगळं घेऊन.
चल राजा.
राणी तू हे बरं नाही केलं, कोणाला माहीत पडलं अतिच मला दणके बसतील. जाय जाय राजा, काहीच नाही होत. राजा तसं मानेच नाही. आता कशी राहिली? चल आता ताट वाढतो. सविता वहिनीची झाली जीन पूजापाठ. झाली बाई पूजापाठ. बबलीला म्हटलं भांडे घासू लागतो, नैनीच करते. बबली थोडेसे भांडे घास, बाकीचे रोदे बरं तू आराम कर आता. हा बाई आली आली. बंटी कुठे गेला रे बंटी?
लयच कामं पुरतात बापा, अखरपक म्हटला म्हणजे लयच बेदम होते ते. बापा सुनबाई कामाचे आहे म्हणून जमलं, नाही एकटीनं तर काही सुचलं नसतं. बंटी कुठे गेलता रे बंटी?
काही नाही आई, त्या पप्पूच्या इकडेच चाललो म्हटले मी आता. तो म्हणते ना गाडी घेतो मी पाणीपुरीची, त्या पैशातून मग मी दुसरं पाहतो काही.
बंटी तू एक काम कर, ती गाडी गिडी काही विकू नको, तशीच राहू दे. तू एखाद्या दुकानात लागून जाय, नाही तर कपड्याचे आहे, आता दिवाळीचा सीझन आहे ना, कोणत्याही कपडेवाला लावते तुले.
आई बायको मास्तरीन शाळेवर आणि मी कपड्याच्या दुकानात लागू काय? शोभते का तुले? सांग, तूच सांग. इंजिनियर शिकेल मी आणि कपड्याच्या दुकानात लागू काय मी?
बंटी काही नसते होत, कामाची काही शरम नसते काही. रिकामं राहू नाही पाहिलं कोणी ते बायकोच्या नजरेंदी काहीच इज्जत राहत नाही रिकाम्या माणसाची.
पाहिलं आई, आणि तूही तिले साथ देतं बबलीले.
अरे मला साथ द्याच लागते. सांग मग, तिचा साथ नाही देऊ तर तुझ्या साथ देऊ काय मी? तिचं काही चुकीचं आहे काय? जाय तू मार्केटला जाय, एखाद्या कपड्याच्या दुकान शोध, कपड्याच्या दुकानात लागून जाय तू. देऊ दे ना पाच हजार रुपये महिना, तोच कुठून येते बंटी? नाही नाही तू कर बरं, तू रिकामा राहतं बंटी, मलाही नाही चांगलं वाटत. ते बाबाही तसेच म्हणत काल, बंटीला काही ना काही काम शोधायला लाव. जेवण घेणं करून पहिले.
आई तू म्हणायला पाहिजे, जाऊ दे आता तू कमावतो बबली, त्याला काय काम करायला लावतो. तिनं ऐकलं असतं आई. तू बी म्हणतो मला काम कर काम कर, म्हणून बबली म्हणते. नंतर लग्न झालं म्हणे काय काही किती चांगली वागत जाय माझ्यासोबत.
तू टर्रेपणा काय ते करतं, प्रेमानं वागत आहे तिच्यासोबत. जाय भांडे घासून राहिली ती, तिने म्हणा आराम कर म्हणा बबली, तू ओबडधोबड बोलत राहते ना म्हणून तिच्या जीवावर येते.
हा बाई प्रेमानं वागतो मी आई. आता मग कुठे काम शोधू मी, मला शरम लागते आई. तूच सांग, बायको एवढी नोकरीवाली आणि मी कपड्याच्या दुकानात दे, मला नाही चांगलं वाटत आई.
काय करा माय, ऐदी रोड पोरगा बापाच्या खाणीवरच निघाला हा. सांगायचं काय करू आता, सुनील मी चपळ चापळ करतो म्हणून बरं आहे. सांगायचं कपड्याच्या दुकानात लागणं याला कमीपणा वाटते, हे नाही सांगत माझ्या जीवावर येते आई म्हणून. जाऊ दे बाई, जेवीन तेवीन. चल मी चले शांताबाईच्या इकडे, देवी बसते ना. बबली येतो मी सविताच्या घरून. हो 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 या या. काय बरं बाय, किती चांगली सून आहे माई, किती माया लक्ष ठेवते मायावर, तब्येतीवर, सगळ्या गोष्टीवर. अशीच सून पाहिजे. बिचारे नशिबाने नवरा पाय ऐदी रोट.